कथेचं शीर्षक आहे साखरराणी. पोलंड नामक एक देश, तिथला एक राजा, प्रेमळ आणि दयाळू, सुखी त्याची प्रजा. त्याची एक राणी होती, अशी सुंदर शहाणी होती. त्यांची राजकन्या देखील फार फार सुरेख होती. तिच्या सौंदर्याची साऱ्या जगभर चर्चा होती. गोरीपान, लांब केस, नाव तिचं लिसा. जो जो बघे तिला व्हायचा अगदी वेडा पिसा. मात्र असे असून नव्हती एक गोष्ट बरी, डोक्याने ती फार तापट, उद्धट आणि लहरी. एवढ्या तेवढ्या कारणावरून चिडायची आणि ओरडायची. लहान मोठं न बघता अंगावरती खेकसायची. राजा तिला सांगे, असा स्वभाव नाही बरा, सौंदर्याचा गर्व करून मिरवू नये तोरा. पण राजाची ती लाडकी लेक ऐकायची कुठे, घालून पाडून बोलायची जिथे जाईल तिथे. राजा करी चिंता, तिचे लग्न कसे व्हायचे. दूर दूरचे राजपुत्र मागणी घालत यायचे, मात्र जायचे निराश होऊन बघून हिचे नखरे. बोलता बोलता मारायची ती वाईट वाईट शेरे. मान ठेवण्यास राजाचा ते घ्यायचे सारे ऐकून. आल्या पावली परत जायचे खाली मान घालून. राजा.
Sample complete. Ready to continue?